बा भीमा, मी शांतपणे आकाशाकडे पाहत होतो. खरं तर भीमा, तू दिलेल्या स्वातंत्र्याचं गाणं मी गुणगुणत होतो. त्या आकाशातील प्रत्येक तारा जणू तुझ्या विचारांचा साक्षीदार होता आणि प्रत्येक झुळूक तुझ्या लेखणीच्या तेजाने उजळलेली वाटत होती. कधी काळी जखडलेला, नाकारलेला, तुच्छ मानलेला तोच माणूस आज मोकळ्या हवेत उभा होता, ताठ कण्याने, डोळ्यात अभिमानाची ज्वाला घेऊन. कारण भीमा, तू त्याला दिलंस ते फक्त स्वातंत्र्य नव्हे, जगण्याचं सामर्थ्य, बोलण्याचं धैर्य आणि मी माणूस आहे हे उच्चारण्याचं गौरवशाली स्वातंत्र्य. त्या क्षणी माझ्या मनात तुझं संपूर्ण आयुष्य फिरून गेलं. शाळेतला अवमानाचा पहिला क्षण, संविधान लिहितानाचं ते असंख्य जागरण आणि तुझ्या लेखणीतून उमटणारा प्रत्येक शब्द जो एका नव्या युगाचा शंखनाद होता. मी हलकासा हसलो, कारण मला जाणवलं तू अजूनही आहेस. माझ्या प्रत्येक श्वासात, माझ्या प्रत्येक विचारात, माझ्या प्रत्येक अधिकारात. बा भीमा, तुझं स्वप्न आजही धावतंय त्या मुलांच्या हातातल्या पुस्तकात, त्या शेतकऱ्याच्या घामात आणि त्या आईच्या डोळ्यात, जिला आजही खात्री आहे की तिचं लेकरू माणूस म्हणून वाढणार आहे. आज हे आकाश पाहताना वाटतं, तू नसतास तर कदाचित आम्ही अजूनही अंधारात हरवलो असतो. भीमा, तू दिलेलं स्वातंत्र्य म्हणजे श्वासासारखं, ज्याच्याशिवाय आमचं जगणं अपूर्ण वाटतं.